सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी रेवाशी पाटलांची मी कन्या. माझा अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझा विवाह झाला आणि मला हळूहळू समजायला लागलं की ज्या माणसाशी माझा विवाह झाला तो काय सर्वसाधारण माणूस नव्हे, तर या समाजाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. पहिलेच्या बायांना उंबरठा ओलांडून जायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं, आपण बरं आपलं घर आणि घरातली चूल, आपण बरं आपलं घर आणि घरातली चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता बघा. पण या सर्वांवर फक्त एकच मात होता आणि ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खच होता ज्योतिरावांच्या मनात. शिक्षणाचा ध्यास हा एकच खच होता ज्योतिरावांच्या मनात. असंच ते एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले होते बघा. एका शाळेत गेले होते आणि तेव्हा त्यांना पराट नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated first women, because if a woman educated, the whole house educated. पण तुम्ही लोक स्त्रियांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, ते आले माझ्याकडे आणि मला म्हणाले, "सावित्री, पहिलं पाऊल उचल. तुझी या समाजाला गरज आहे सावित्री, यासाठी तू पहिलं पाऊल उचल. उद्या, आज तू एक पाऊल उचलला तर उद्याचा इतिहास घडणार आहे तुझ्या एका पावलावर. यासाठी तू पहिलं पाऊल उचल. पोरीबायांची परिस्थिती लय वंगाळ आहे बरं. बुकामध्ये काय लिहिलंय ते त्यांना देखील कळू दे, यासाठी तू पहिलं पाऊल उचल." झालं, ते तेवढं म्हणाले, ते तेवढं म्हणाले आणि सुरू झाला माझा अभ्यास. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, सारं सारं. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले की. बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला आम्ही सर्व धाम्या मुलींसाठी शाळा चालू केली. आम्ही पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, शेळपटासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात ना तर नाव होईल.
अहो, समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कालापट झाले होते. अहो, एखाद्या सामान्य माणसानं शिक्षण घेतलं त्यात कोणाचा धर्म बुडतो? इतका तकला जाऊ शकतो का हो हा धर्म? अहो, धर्म कोणा बंद कर, तुला तुझं अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं. आम्ही देखील ज्योतिराव फुले यांच्या पत्नी होतो. झालं, असा हात घेतला आणि खणकन त्याच्या चाळण्याखाली ओढली आणि सुनावलं, आत्ता आलास थोबडं फुटलंय. काय? आत्ता आलास ना तर फक्त थोबडं फुटलंय, पण जर पुन्हा येशील ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. अहो, सारे लोक माझ्याकडे बघत होती बघा आणि म्हणत होती, हे बाई हाय का भित्तर? भर रस्त्यावर कोणाला मारते. आणि तेव्हापासून लोक मला लय भ्यायला लागले बघा, लय भ्यायला लागले तेव्हापासून. आणि म्हणायला, लय भ्यायला लागले. हा, मग झाली ना मग मी वाघीण. अशी रस्त्यानं जायची वाघिणीसारखी, पोरींना शिकवायची, घरला यायची. मग कोणाच्या बाप्पाची हिंमत झाली ना मग मला अडवायची. असा मुलीनं धाडस केला पाहिजे, कोणत्याही संकटावर मात करायला शिकलं पाहिजे. कारण एक मुलगी ही काय करू शकते हे कोणी कल्पना पण नाही करू शकत बरं का. एक मुलगी ही मोठ्या मोठ्या पदावर गेलेली आहे. एवढंच नव्हे तर ती अंतराळात, आणि एवढंच नव्हे तर ती राष्ट्रपतीच्या पदावर देखील आता एक मुलगीच आहे बरं का. म्हणून मुलीला शिकवा, मुलीला वाचवा, मुलीची भ्रूण हत्या करू नका. कारण एक मुलगा शिकला ना तर फक्त एकटा शहाणा होतो, एक मुलगा शिकला ना तर फक्त एकटा शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना ती अख्ख्या घराण्याला शहाणी करते बरं का. म्हणून मुलीला वाचवा, मुलीला शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जय भीम, जय शिवराय.